भाग्य, कर्म, लाभाचे योग, प्रगतीचे, उन्नतीचे संयोग. आपल्या चुका सुधारवण्यासाठी जो लढाई करतो तो स्वतःशीच लढाई करतो, त्याला कोणीही हरवू शकत नाही. मकर राशीची नेहमी स्वतःशीच संघर्ष सुरू होतो. महत्त्वाची बाब म्हणजे मकर जातकांना त्यात यश देखील मिळतं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2023 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामीची स्थिती पाहणं आवश्यक ठरतं. मकर राशीचे स्वामी साक्षात विश्वाचे न्यायाधीश शनी महाराज आहेत. ते कुंभ राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. राशी स्वामी जेव्हा स्वतः धनस्थानात असतो तेव्हा माणसाचं व्यक्तिमत्व हे धनप्राप्तीच्या दृष्टीने अग्रेसिव्ह झालेलं असतं. विशेष बाब म्हणजे या महिन्यात तुमचे राशी स्वामी धनस्थानात असतील, तेथून त्यांची दृष्टी तुमच्या सुखस्थानावर, अष्टम स्थानावर आणि लाभस्थानावर पडत आहे. या स्थितीचा परिणाम म्हणजे एकूणच तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होणार आहे. तुम्ही आपल्या घराकडे अधिक लक्ष द्याल, कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे लक्ष द्याल आणि लाभप्राप्ती देखील कराल. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पत्रिकेतील धनस्थान, धनस्थानातील ग्रह, धनेश, धनस्थानावर दृष्टी टाकणारे ग्रह या सर्वांची स्थिती पाहणं आवश्यक ठरतं. त्यानुसार धनलाभाच्या संधी अचानकपणे प्राप्त होणं, कौटुंबिक धनलाभ होणं, कौटुंबिक प्रॉपर्टीतून लाभ प्राप्त होणं, कुटुंबात एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन होणं, वाणी अधिकच प्रगल्भ होणं, अशा अनेक शुभ गोष्टी तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहणार आहे. त्याचा सदुपयोग करून घ्या. पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर राशीचे परिश्रमेश म्हणजे गुरुदेव होय, जे तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे. तसंच पंचमेश आणि कर्मेश असलेले शुक्रदेव देखील परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे. या स्थितीचा परिणाम म्हणजे या काळात तुमचे परिश्रम वाढणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे परिश्रमाचं योग्य नियोजन तुम्ही करणार आहात, बुद्धिमत्तेने निर्णय घेणार आहात, परिश्रमाची योजना बनवून तिची अंमलबजावणी देखील तुम्ही करणार आहात. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उत्तम आहे, त्याचा उपयोग करून घ्या.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. या स्थानातील राहू कुठेतरी वास्तुसौख्य, वाहन सौख्य दूषित करण्याचं कार्य करतो. घरातील वातावरण विनाकारण बिघडत असतं. कोणत्याही गोष्टीला सौम्यता प्राप्त होत नाही. घरातील प्रत्येक व्यक्ती आपलाच विचार योग्य या पद्धतीने वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो. साहजिकच या सर्व गोष्टींचा त्रास तुम्हाला होत असतो. मात्र त्याची तुम्ही अधिक चिंता करू नये. लवकरच या ग्रहस्थितीमध्ये बदल घडून येणार आहे. तरी या महिन्याचा विचार केला असता हा महिना या सर्व दृष्टीने तुमच्यासाठी संघर्षाचा राहील असं आपण म्हणू शकतो. कुटुंबात सहजच चालता बोलता हसता खेळता विसंवाद निर्माण होणं हा विषय या महिन्यात तुमच्या बाबतीत घडणार आहे. म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. घरातील सौख्य जाणीवपूर्वक टिकवून ठेवा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय, प्रेमविवाह, आयोजित विवाह या दृष्टीने विचार केला असता शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना यशाचा म्हणता येईल. विशेषतः मेकॅनिकल इंजिनिअरिंग क्षेत्रातील विद्यार्थ्यांना खूप मोठं यश या काळात प्राप्त होऊ शकतं. तुम्ही कला क्षेत्रात असाल किंवा मॅनेजमेंट क्षेत्रात असाल तर तुम्हाला प्रगतीच्या नवीन दिशा सापडतील. याशिवाय तुम्ही एखाद्या खेळात सहभागी असाल, कलेच्या क्षेत्रात असाल तर तुमची दैदिप्यमान प्रगती या काळात घडून येणार आहे. प्रगतीची पूर्वतयारी सुरू होऊ शकते, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती दीर्घकाळ लाभ देत असते, ही बाब लक्षात घ्या. प्रेमातून विवाहाचे काही योग निर्माण होत आहेत, किंबहुना आयोजित विवाहाचे देखील काही उत्तम योग जुळून येत आहेत. म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करा, त्यात तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल.
अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल.
ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांसाठी माझी 7 मराठीतून आणि 2 हिंदीतून 9 पुस्तकं आलेली आहेत. अभ्यासकांना अत्यंत सोप्या भाषेत शास्त्राचं ज्ञान इथे प्राप्त होईल, त्याचा अवश्य लाभ घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांना या महिन्यात संमिश्र परिणाम प्राप्त होतील. म्हणजे महिन्यातील पहिला पंधरवाडा आरोग्याचा, दुसरा पंधरवाडा अनारोग्याचा दिसून येत आहे. त्यामुळे मकर जातकांनी आतापासून आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी. योग, प्राणायाम, ध्यानधारणा यासारख्या गोष्टींची सवय लावून घ्यावी. उत्तम आहार, उत्तम व्यवहार या गोष्टी पाळाव्या, जेणेकरून तुमचं आरोग्य सुदृढ राहू शकेल. तसंच स्पर्धक व हितशत्रूकडे लक्ष देणं तुमच्यासाठी आवश्यक ठरेल. विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकता. या काळात कोर्टाची तारीख असल्यास पहिल्या पंधरवाड्यात ती चालू शकते, मात्र त्यानंतर तारीख असल्यास पुढील तारीख मिळवण्याचा प्रयत्न करणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. थोडक्यात परिस्थितीचा विचार केला असता या सर्व दृष्टीने योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मकर जातकांसाठी महिन्याचा पहिला पंधरवाडा तर व्यावसायिक मकर जातकांसाठी महिन्याचा दुसरा पंधरवाडा लाभाचा, प्रगतीचा, यशाचा राहील. एकंदरीत बऱ्यापैकी सामान्य यशाचा हा कालखंड आपण म्हणू शकतो. म्हणजे दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला यश, लाभ नक्कीच प्राप्त होईल, मात्र त्याचं प्रमाण सामान्य राहील. तरी तुम्ही प्रयत्नांमध्ये, परिश्रमामध्ये कमी पडता कामा नये. आज नाही तर उद्या तुम्हाला त्यापासून लाभ नक्कीच प्राप्त होईल. परदेशातील मकर जातकांच्या दृष्टीने विचार केला असता त्यांना आपल्या देशात परत येण्याचे वेध लागतील. तशी तीव्र इच्छा त्यांच्या मनात निर्माण होईल. येणारा काळ बघता किंवा ज्योतिषशास्त्रातील संकेत बघता अनेक NRI भारतात परत येणार आहेत. ते तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरेल. परंतु योग्य नियोजन करून योग्य वेळी तुम्ही भारतात परत यावं. आपल्या देशातील प्रगती पुढे अत्यंत वेगात होणार आहे. NRI जातकांच्या बुद्धिमत्तेला भारतात योग्य तो वाव मिळणार आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानावर गुरु आणि शुक्रदेव अशा दोन मोठ्या ग्रहांची दृष्टी आहे. त्यामुळे तुमचं भाग्य अत्यंत प्रबळ झालेले आहे. अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण झाले आहे. विशेषतः या महिन्यातील शुभसंकेत तुम्हाला परिश्रम करा असं सांगत आहेत. तुमच्या साडेसातीचा अंतिम टप्पा सुरू आहे. साडेसातीचा अर्थ असतो की जबाबदाऱ्या पूर्ण करा, भाग्य तुम्हाला साथ देईल. त्यानुसार मकर जातकांसाठी हा महिना परिश्रमाचा, हार्डवर्कचा राहील, ही बाब लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीचे कर्मेश म्हणजे शुक्रदेव होय. ते परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्च अवस्थेत आहेत. त्यांच्या या स्थितीचा परिणाम म्हणजे तुम्ही योग्य परिश्रम, योग्य कर्म करणार आहात. त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील मिळणार आहे. कारण तृतीय स्थानातून कर्मेश शुक्रदेवांची दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडत आहे. एकंदरीत ग्रहांची बैठक खूप सुंदर आपण म्हणू शकतो, ज्यामधून तुमचं भाग्य, कर्म, लाभ अशा तीनही महत्त्वपूर्ण विभाग समृद्ध होत आहे. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना लाभाचा म्हणता येईल, कारण तुमचे लाभेश त्रिकोण स्थानात विराजमान असून तेथून त्यांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडत आहे. केंद्राचा अधिपती जेव्हा त्रिकोण स्थानात जातो तेव्हा ज्योतिष नियमानुसार केंद्र त्रिकोण योग पूर्ण होत असतो. विशेषतः तो त्रिकोण स्थानातून तुमच्या लाभस्थानावर दृष्टी टाकतोय. याशिवाय गुरुदेवांची दृष्टी देखील तुमच्या लाभस्थानावर आहे. एकंदरीत लाभाच्या विविध संधी तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय, खर्च, प्रवास या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. लहान प्रवास, मोठा प्रवास किंबहुना परदेशात जाण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असाल तर तो प्रवास देखील या काळात घडू शकतो. शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी अशा विविध कारणांनी केलेला प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. मात्र महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात जर तुम्ही प्रवास करणार असाल तर त्यात काही अडथळे येऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील 10, 19 आणि 27 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 7, 17 आणि 27 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता प्रभू श्रीरामांचे काही साधे सरळ मंत्र आहेत. ते तुमच्या राशीनुसार मी 3 मंत्र देते. प्रत्येक मंत्र सकाळी 3-3 वेळा म्हणावा. त्यानुसार मकर राशीच्या जातकांसाठी पहिला मंत्र हुम राम हुम राम, दुसरा मंत्र क्लीम राम क्लीम राम, तसंच तिसरा मंत्र फट राम फट. हे 3 मंत्र सूचित करण्यात येत आहे. या मंत्रांचं पठण दररोज करा. मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च 2023 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.